नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी दुसरा व्लॉग येत आहे. मागच्या वेळेसच मी जे काही बोलली ते पुन्हा रिपीट नाही करणार, पण मागच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणांना घ्यायचं होतं. पहिले मी डिसाईड केलं नव्हतं की मी व्हिडिओ करेल म्हणून, म्हणजे व्लॉग करेल, पण थोडे थोडे कॅप्चर केले, कारण माझ्या खूप जवळच्या चांगल्या मैत्रिणीचा तिचा आनंदाचा दिवस होता. तर मी म्हटलं यार ती खुश होईल आणि तिला खरंच व्हिडिओ आवडला, सगळ्यांना व्हिडिओ आवडला. बऱ्याच जणांनी मला मेसेज केले की तू खूप दिवसानंतर केलास असं तसं म्हणून. सो मी म्हटलं थोडा कंटिन्यू करायला हरकत नाही, त्यामुळे मला पण थोडं फ्रेश वाटेल. थोडी विसर पडला आहे की मी व्हिडिओ कशी एडिट करत होती, व्हिडिओ कशी काढत होती आणि बाकीच्या लोकांसोबत पण घेताना, कारण त्या व्हिडिओमध्ये पण असे बरेच जण होते ज्यांच्यासोबत मला व्हिडिओ करायचा होता आणि ते प्रेझेंट पण होते, पण ते थोडीशी सवय चुकली, त्यामुळे त्यांच्यासोबत करता नाही आलं. Better luck next time. So मी म्हटलं आज थोडासा व्हिडिओ बनत आहे. पाऊस भयंकर आहे सगळीकडे, न्यूजमध्ये तर फक्त पाऊस आणि पावसाच्या धारा आणि पूर एवढंच चालू आहे. सो सगळ्यांनी काळजी घ्या आणि पावसाचा आनंद घ्या. दुसरी गोष्ट, आनंदी राहा. तिसरी गोष्ट, आज आहे मम्मीचा birthday. सो मी म्हटलं आज छोटासा व्लॉग झाला पाहिजे. मम्मीला माहीत नाही, पण सगळ्याजणी आम्ही एका प्रोग्राममध्ये भेटणार आहोत. सो मी म्हटलं तिथे छोटंसं एक केक कटिंग झालं तर बेटर राहील, बाकी दुसरं काही करणार नाही आहे. सो तिला पण चांगलं वाटतं ह्या गोष्टी केल्या तर. सो मी म्हटलं मम्मीसाठी एक व्हिडिओ तो बनता आहे. सो चला व्लॉगची तयारी करू. माझ्या गार्डनची एक छोटीशी झलक देते तुम्हाला, कारण खूप सुंदर झालं आहे पावसामुळे गार्डन. सो चला आजच्या दिवसाची सुरुवात करू. थोडासा लेट व्लॉग सुरू केला आहे, बट ठीक आहे, स्टे ट्यून.
सुंदर आभाळ आणि सुंदर माझं असं गार्डन तुम्हाला आता जवळून नाही दाखवत, नंतर ह्याची पूर्ण एक टूर तुम्हाला देईल. Happy birthday mummy.
Thank you बेटा. सो आम्ही एका प्रोग्रामसाठी भेटलो होतो सगळे आणि कोइन्सिडेंटली त्या दिवशी मम्मीचा birthday होता. सो मी म्हटलं सगळ्यांना, म्हणजे जे मोठे होते त्यांना मम्मीला औक्षवंत करायला दिलं आणि लकीली सगळं छान होत होतं. माझ्या फ्रेंड्सनी खूप छान ते क्रिएट करून आणलं, मला ते खूप छान वाटलं. Thanks to them. आणि सगळ्या मोठ्यांनी मम्मीचं औक्षवंत केलं, छान वाटतं, कारण कितीही मोठे हो आपण birthday सेलिब्रेट करायला कुणाला नाही आवडत. त्यातल्या त्यात गिफ्ट्स पण तिला येत होते, तर खुश होतो माणूस, कुणालाही छान वाटतं, लहानपणीची आठवण येते. आणि कितीही मोठे झाले तरी आपल्याला गिफ्ट्स मात्र नक्की आवडतात. समोर आम्ही पण एक छोटंसं मम्मीला गिफ्ट दिलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर यामध्ये सगळ्या काकूंनी वगैरे त्यांना औक्षण करत होते आणि त्यानंतर आम्ही केक कटिंग केली, birthday सेलिब्रेट केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mommy. Happy birthday to you. So finally एकंदरीत झाला असा मम्मीचा birthday. कोइन्सिडेंटली सगळं झालं, सगळे मिळालो, मग सगळ्या मोठ्यांनी मम्मीचं औक्षण केलं वगैरे आणि नंतर केक कटिंग केली, सगळ्यांनी थोडं थोडं केक खाल्लं आणि बस तेवढं एन्जॉयमेंट केलं, कारण तिला पण आवडतं. सो birthday सेलिब्रेट केला, खूप छान वाटलं, सगळे होते, तिला पण खूप छान वाटलं ॲक्च्युली एवढ्या जणांसोबत पहिल्यांदा, कारण लहानपणी आपण असं करत असतो की खूप जणांना मैत्रिणींना बोलवायचं आणि birthday सेलिब्रेट करायचा. सो छान वाटलं, असा गेला दिवस. सो असा आहे हा व्लॉग, इथेच एंड करते. शॉर्ट आणि स्वीट होता मम्मीचा birthday, फक्त बस थोडा थोडा करण्याचा प्रयत्न करती आहे. आठवड्यातून मी दोनदा व्लॉग करत होती, पण जेवढं जमेल तेवढं करती आहे, कारण एडिटिंग वगैरे पण थोडासा वेळ लागत आहे आणि क-, म्हणजे काहीतरी असल्याशिवाय म्हणजे माहीत नाही, काहीतरी समोर होत नाही आहे व्हिडिओज, त्याच्यामुळे थोडंसं ब्रेक ब्रेकनी येतील, पण I hope तुम्ही अंडरस्टँड करून घ्याल. सो मी माझा मूड चांगला करण्यासाठी हे सगळं करते आहे. ठीक आहे, हळूहळू व्लॉग येतील, I hope तुम्ही बघत राहाल आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच कराल. So bye, take care.